धाव घाली विठू आता चालू नको मंद, मज मारिती बडवे काहीतरी अपराध। विठोबाचा हार तुझ्या कंठी कैसा आला, शिव्या देऊनी मारा म्हणती देव का बाटला। विठ्ठलाला धावा घालणारा हा अभंग चोखोबांचा. विठ्ठला, हे बडवे मला मारत आहेत आणि तुझा हार मी चोरल्याचा आळ माझ्यावर घालून ते मला कुत्र्यासारखी वागणूक देत आहेत. विठ्ठला, तूच आता धाव घे, मला तुझं दर्शन दे, एकदा तरी दे, अशा विनवण्या करणारा आणि कधीही विठोबांचं प्रत्यक्ष पोट भरून दर्शन घेऊ न शकलेला चोखोबा हा 13व्या शतकातला एक तत्कालीन अस्पृश्य समाजातील विठ्ठल भक्त. हो, अस्पृश्य समाजातला. तुका म्हणे तुम्ही विचारांचे ग्रंथ, तारिले पतित तेने किती. खुद्द तुकोबाराय ज्यांच्याबद्दल असे म्हणतात ते पतितांना तारणारे व उपेक्षितांची कैफियत देवापुढं तळमळीनं मांडणारे संत. sant chokhoba हे संत ज्ञानेश्वरांच्या प्रभावळीतले संत. संत शिरोमणी नामदेव हे त्यांचे गुरु होते. तत्कालीन सामाजिक विषमतेमुळे ते होरपळून निघाले होते. ते शूद्र, अतिशूद्र, गावगाडा, समाजजीवन, भौतिक व्यवहार, उच्च नीचता व वर्णव्यवस्था यांच्या विळख्यात अडकले होते. पण चंद्रभागेच्या वाळवंटात आध्यात्मिक लोकशाही ही संत ज्ञानदेवांमुळेच 13व्या शतकात उदयाला आली. विठ्ठलाच्या मंदिरातील सनातनी प्रवृत्त्यांविरोधात सर्वात पहिल्यांदा कोणी दंड थोपटले असतील तर ते म्हणजे संत नामदेवांनी. आणि हेच संत नामदेव संत चोखोबांचे गुरु. म्हणूनच विशेष भारीच्या आपली wari vishaych bhari या सेगमेंटमधील पहिल्या एपिसोडमध्ये आपण sant chokhoba या दुर्लक्षित राहिलेल्या संताबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, संत चोखामेळा हे तसे प्रापंचिक गृहस्थ. ते उदरनिर्वाहासाठी मोलमजुरी करायचे, पण ते विठ्ठलाच्या नामात सतत दंग होते. अशात गावगाड्यातील शिवतशिवच्या वातावरणात त्यांचा श्वास कोंडला जात होता, कारण ते महार समाजाचे होते. अस्पृश्यता, दारिद्र्य, वैफल्य यामुळे ते लौकिक जीवनात अस्वस्थ होते. असं असलं तरी प्रत्यक्ष परमेश्वरानं त्यांना जवळ केलं होतं, त्यांना सत्संग लाभला होता. पण मंदिरात जाण्यासाठी मात्र त्यांना प्रवेश नव्हता. श्री विठ्ठलाला त्यांना इतरांप्रमाणे उराउरी भेटावं असं खूप वाटायचं, परंतु ते सावळे गोजिरे रूप महाद्वारातूनच पाहावे लागे ही खंत त्यांच्या मनात होती. चोखोबा विठ्ठल मंदिराच्या महाद्वारापाशी नेहमी तिष्ठत उभं राहायचे. न जाणो मला कधीतरी चुकून माकून विठोबाचं मुखदर्शन का होईना पण ते मिळेल अशी भाबडी आशा ठेवणाऱ्या संत चोखामेळांची आता सध्याच्या घडीला त्याच महाद्वारापाशी समाधी आहे. कटीवर हात आणि विटेवर गेली 28 युगे उभा असलेला विठोबा महाराष्ट्र जनांसाठी गेली 1000 वर्ष भक्ती आणि सामाजिक क्रांती अशा दोन्हींसाठी आधारभूत ठरलेला लोकदेव आहे.
हाच विठोबा किमान 1000 वर्ष आणि त्याहून कदाचित अधिक वर्ष वर्णभेदाच्या सनातनी कह्यात बंदिस्त होता. या विठ्ठल मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश नव्हता. पंढरपूरचं वाळवंट हेच वारकरी संतांसाठी विठोबाचा खांदा आणि विठोबाची मांडी होती. त्यावरच ते नाचायचे, खेळ मांडायचे, काला करायचे. संत नामदेव हे या नव्या वारकरी धर्माचे प्रणेते होते. त्यांच्या भक्तीला ज्ञानदेवानं ज्ञानाचं अधिष्ठान दिलं. महार, कुंभार, सोनार, न्हावी, माळी, साळी, कसाई, ब्राह्मण अशा सर्व जाती जमातीतल्या सवंगड्यांना नामदेवांनी संघटित केलं, त्यांना आधार दिला, उभं केलं. समतेला मध्यभागी आणून भेदाभेदाचा भ्रम फोडू पाहणारी ही कृतिशील चळवळ विठोबाला सनातनी कह्यातून मुक्त करण्यासाठी झटत होती. कोणत्याही वारकरी संतांच्या अभंगातून हाच समतेचा मूल्य आशय डोकावल्याशिवाय राहत नाही. मंडळी, तत्कालीन अस्पृश्य जातीत जन्माला आलेले चोखोबा त्यावेळी परंपरेने देण्यात आलेली कामं करायचे. जोहार मायबाप जोहार म्हणणारे आणि मेलेली गुरंढोरं ओढणारे आणि पडेल ती कामं करणारे चोखोबा हे विषमतेनं ग्रासलेले नि त्रासलेले भक्त कवी. मंगळवेढ्याला गावचा कूस बांधण्यासाठी जबरदस्तीनं वेठबिगारी करायला नेलेल्या अस्पृश्यांमध्ये चोखोबाई होते. तिथं अर्धवट बांधलेला हा गावचा कूस कोसळून मृत्युमुखी पडलेल्या कामगारांमध्ये चोखोबाही गाडले होते. ही माहिती कळताच नामदेव तिथं गेले आणि त्यांनी चोखोबांची हाडं गोळा करून ती विठ्ठल मंदिरासमोरच महाद्वाराशी गाडली आणि तिथंच चोखोबांची समाधी उभी केली अशी आख्यायिका आहे. चोखोबांची महाद्वाराशी असलेली ही समाधी वारकरी परंपरेतील संतांनी समतेसाठी दिलेल्या लढ्याचं एक महत्वाचं प्रतीक आहे. ही समाधी जशी चोखोबाची अस्तित्वदर्शक खूण आहे, त्याहून अधिक काळाच्या पटलावर टिकून राहिलेले त्याचे शब्द त्याच्या आणि त्या काळच्या दलितांच्या अस्तित्वाचं कठोर वास्तव अधिक गडदपणे अधोरेखित करताना दिसतात. चोखोबा म्हणतात, उस डोंगा म्हणजेच वाकडा असला म्हणून त्याचा रस देखील डोंगा असतो का? नदी डोंगी असली म्हणून तिचं पाणी डोंग असतं का? अगदी तसंच हा चोखा डोंगा आहे म्हणून या चोख्याचा भक्तिभाव डोंगा आहे असं तुम्ही का समजता? का रे भुललासी वरली रंगा, असा सवाल चोखोबा त्यांच्या अभंगातून करताना दिसतात. इथं चोखोबानं आपण स्वतः डोंगा असल्याचं मान्य करत आपल्या व्यवस्थेनं लादलेला जन्मजात कमीपणा मान्य केल्याचं दिसून येतं. थोडक्यात चोखोबांनी सर्व प्रकारचा छळ सोसला, पण धर्मव्यवस्थेची रूढ चौकट मोडली नाही अथवा ते मोडू शकले नाहीत. त्यांनी अन्यायी आणि अनिष्ट अशा गोष्टींवर आसूड जरूर ओढले, पण त्यांची भाषा आक्रमक नव्हती. का म्हणून आम्ही या यातना सहन करावयाच्या, भगवंताच्या लेकी सर्व त्याचीच लेकरे आहेत ना, मग असा दुजाभाव का, असे प्रश्न त्यांच्या मनात निर्माण होऊन ते व्यतीत होताना दिसतात.
त्यांच्या अभंग रचना हृदयाला भिडणार आहेत. त्यांना सोसावे लागलेले दुःख, त्यांची झालेली अक्षम्य उपेक्षा, मानसिक छळ याचे पडसाद त्यांच्या काव्यरचनेत अभिव्यक्त झालेले दिसून येतात. संत चोखोबांचे सुमारे 350 अभंग आजच्या घडीला उपलब्ध आहेत. धाव घाली विठू आता चालू नको मंद, बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध. जोहार मायबाप जोहार, तुमच्या महाराचा मी महार, बहु भुकेला जाहलो तुमच्या उष्ट्यासाठी आलो. आमुची केली हीन याती तुझ कान कळे श्रीपती, जन्म गेला उष्टे खाता लाज येत तुमचे चित्ता. उस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुलला सी वरील या रंगा, चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा. विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी, हे त्यांचे अभंग जनमानसामध्ये आजही लोकप्रिय आहेत. चोखोबांच्या रचनात भक्ती, तळमळ, आध्यात्मिक उंची तर दिसतेच, तसेच उपेक्षेची खंत जाणवते आणि वेदनेचा सूरही लागलेला दिसतो, जो आजही आपले अंतःकरण हेलावून टाकतो. आम्हा न कळे ज्ञान न कळे पुराण, वेदांचे वचन न कळे आम्हा, चोखा म्हणे माझा भोळा भाव देवा, गाईन केशवा नाम तुझे. जन्मता विटाळ मरता विटाळ, चोखा म्हणे विटाळ आदी अंती, आदी अंती अवघा विटाळ साचला, सोवळा तो झाला कोण न कळे. चोखा म्हणे मज नवल वाटते, विटाळा परते आहे कोण. या रचनातून उपरोक्त उल्लेख केलेल्या भावभावना दिसतात. कर जोडून या दोन्ही चोखा जातो लोटांगणी, महाविष्णूचा अवतार प्राणसखा ज्ञानेश्वर. या वैशिष्ट्यपूर्ण रचनेत चोखोबा ज्ञानेश्वर माऊलींबद्दल प्राणसखा हा अतिशय सुंदर शब्द सहजगत्या बोलून जातात. पण चोखोबांचा मुलगा कर्ममेळा मात्र त्यांच्यापेक्षा बंडखोर दिसून येतो. कर्ममेळाचे फक्त 27 अभंग उपलब्ध आहेत, मात्र हे अभंग आग ओकणारे आहेत. प्रसंगी ते विठ्ठलाला धारेवर धरणारेही आहेत. एका अभंगात तर कर्ममेळा विठ्ठलाची लाज काढतात. ते म्हणतात, आमुची केली हीन याती, तुझं का नकळे श्रीपती, जन्म गेला उष्टे खाता, लाज नाही तुमचे चित्ता. आमचे घरी भात दही, खाऊनी कैसा मनसी नाही, म्हणे चोखियाचा कर्ममेळा, कासया जन्म दिला मला. लोकांचं उष्ट खाऊन आमचा जन्म गेला, त्याची लाज तुम्हाला वाटत नाही का? हा सवाल काळाच्या त्या पटलावर किती मर्मभेदी होता याची कल्पना तुम्हाला येऊ शकते. आध्यात्मिक जगात आम्हाला सामावून घेण्यात आलेलं असलं तरीही व्यावहारिक जगात आपल्याला कुत्र्याप्रमाणेच वागवलं जातं, याचं शल्यही ते एका अभंगातून मांडताना दिसतात. ते म्हणतात, तुझ्या संगतीचे काय सुख आम्हा, तुम्हा मेघयामा न कळे काही, हीनत्व आम्हासी हीनत्व आम्हासी हीनत्व आम्हासी देवराया.
चोखोबांचं संपूर्ण कुटुंबच असं भक्तकवी होतं. चोखोबांची बायको सोयरा आणि चोखोबांची बहीण निर्मळा, निर्मळाचा नवरा बंका आणि बंकाची बहीण सोयरा असं हे साटलोट. आणि विशेष म्हणजे सगळेच भक्तकवी होते. सध्या चोखोबांचे 358 अभंग उपलब्ध आहेत. सोयराबाईंचे 62 अभंग उपलब्ध आहेत. त्यानंतर बंका यांचे 41 तर कर्ममेळा आणि निर्मळा यांचे अनुक्रमे 27 आणि 24 अभंग उपलब्ध आहेत. म्हणजे चोखोबांचं जन्मस्थळ आणि त्यांचा जन्म कधी झाला याबाबत मतमतांतर आहेत. प्राध्यापक देवीदास इथापे यांच्या मते 14 जानेवारी 1268 ला चोखोबांचा जन्म झाला. काहींच्या मते बुलढाण्यातील मेहुणपुरा इथं चोखोबांचा जन्म झाला, तर काहींच्या मते पंढरपुरात झाला आहे. तर आणखी काही संशोधक चोखोबांचा जन्म मंगळवेढ्यात झाला असावा असं म्हणतात. वारकरी परंपरेतील निवृत्तीनाथ, नामदेव, ज्ञानदेव, जनाबाई, सोपानदेव, मुक्ताबाई, चांगदेव, गोरा कुंभार, जगमित्र नागा, सावतामाळी, नरहरी सोनार हे चोखोबांचे समकालीन सखे सोबती होते. चोखोबांच्या कुटुंबातील सर्वच जण हरिभक्त पारायण होते. त्या सर्वांचे श्री विठ्ठलावर अनन्यसाधारण प्रेम होते. त्यांची पत्नी सोयराबाई हिचं बाळंतपण स्वतः विठाई माऊलीनं ननंदेचं रूप घेऊन केलं अशी कथा देखील प्रचलित आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे संत चोखोबांचा मुलगा कर्ममेळा हा सुद्धा संत परंपरेत आहे. सोयराबाई व कर्ममेळा यांच्याही काही सुंदर अभंग रचना आहेत. संत चोखोबांचे मेवणे बंका महार व बहीण निर्मळा यांच्याही काही उत्तम रचना आहेत. संत चोखोबांच्या भक्तीची उंची फार मोठी होती. ते स्वतःला विठू पाटलाचा बलुतेदार असं म्हणून समजत असत. चोखोबांच्या बाबतीत एक कथा देखील सांगितली जाते. एकादशीच्या सकाळी सगळ्या संतांबरोबर चोखामेळा आपल्या कुटुंबासह पंढरपूरला निघाले. पंढरपूरला आल्यावर पांडुरंगाच्या देवळाबाहेर उभे राहून दुरून दर्शन झाले आणि ते इथं आल्यावर विठ्ठलाच्या प्रेमात अडकून पडले. ठरलं, आपण आता इथेच पंढरपूर चंद्रभागेत लांब जाऊन अंघोळ करून रोज महाद्वारापाशी येऊन विठ्ठलाला मनात आठवून हृदयात साठवून लोटांगण घालायचं अशी त्यांची इच्छा होती. पण रात्री अचानक पंढरीनाथ आले आणि म्हणाले, चल माझ्यासोबत, मी तुला मंदिरात नेतो. चोखोबा आणि विठ्ठल गाभाऱ्यात आले आणि विठ्ठल चक्क चोखोबाला म्हणाले, दररोज सकाळी मी तुला महाद्वाराबाहेर उभा असलेला पाहत असतो, तुझी आठवण येत नाही असा क्षणही जात नाही. नाम्याचा नैवेद्य खाताना, पाणी पिताना तुझ्या आठवणीनं उचकी येते, तुझ्या आठवणीतच हे होतं. हे ऐकून चोखोबांचे डोळे भरून आले. ते विठोबाचे पाय धरून एवढेच बोलू शकले, विठ्ठला माय बापा तूच आहेस. बाजूला असलेल्या एका पुजाऱ्याला हा संवाद ऐकू येत होता. त्या पुजाऱ्याला पांडुरंगाचा आवाज तर ऐकू आला नाही, परंतु चोखोबांचा आवाज त्यानं स्पष्ट ऐकला. त्यानं धावत जाऊन ही बातमी सगळ्या पुजारी मंडळींना सांगितली. सगळे तिथे जमले. तिथे त्यांना चोखोबा विठ्ठलाच्या मूर्तीजवळ हात जोडून असलेला दिसला. त्यानं उत्तर दिलं की माझी यात काहीच चुकी नाही, प्रत्यक्ष पांडुरंगानंच मला हात धरून इथं आणलाय.
यावर सगळ्या वरिष्ठांनी त्याला दरडावून सांगितलं, या पंढरपुरात राहायचं नाही. हे ऐकल्यावर तुकोबांनी त्यांना सांगितलं की नदीपात्रात जर शुद्ध आणि अशुद्ध पाण्याने आंघोळ केली तर नदीचं पाणी अजिबात बाटत नाही, आणि शूद्राच्या अंगाला वारा लागल्यास वारा शूद्र होतो का? यामध्ये मग विठ्ठल कसा जातीमध्ये भेद करेल? विठ्ठलाला ही सर्व जाती सारख्याच आहेत. पण त्यांचे हे बोलणे ऐकून सगळी मंडळी थक्क झाली. मंडळी, चोखोबा हे या सगळ्यांचेच प्रेरणास्त्रोत असले तरीही सर्वांचेच अभंग एकसारखे वा एकमेकांचीच पुनरावृत्ती असल्यासारखे अजिबात नाही आहेत. 13व्या शतकात वंचित, दलित आणि उपेक्षित समाजाला आपला आवाजच नव्हता, किंबहुना तो कुठे पुसटसाही उमटलेला दिसून येत नाही. दलित मुक्तीची संकल्पनाच ज्या काळात आकाराला आलेली नव्हती त्या काळात हे भक्त कुटुंब आपल्या रचनांच्या माध्यमातून आपल्या वेदनांना शब्दरूप देत होतं. हे कुटुंब काळाच्या किती पुढे गेलेलं होतं हे एका उदाहरणावरून समजून घेता येईल. जिथं आजच्या काळातही मासिक पाळीबद्दल खुलेपणाने बोलणं हा टॅबू मानला जातो, तिथं चोखोबांची पत्नी सोयरा त्या काळात मासिक पाळीबद्दल अत्यंत आधुनिक दृष्टिकोन मांडताना दिसतात. त्या म्हणतात, देहासी विटाळ म्हणती सकळ, आत्मा तो निर्मळ शुद्धबुद्ध, देहींचा विटाळ देहीच जन्मला, सोवळा तो झाला कवण धर्म. विटाळा वा अंचोनी उत्पत्तीचे स्थान, कोण देह निर्माण नाही जगी. या जातीनं महार असलेल्या देहाला सगळे विटाळ म्हणतात खरे, पण तो सुद्धा विटाळातूनच जन्माला आलाय. जसा तुमचा जन्माला आलाय, कोणताच देह विटाळा वाचून जन्माला आलेला नाही. असं त्या काळात म्हणणं हे किती धारिष्ट्याचं असेल हे धारिष्ट्य पाहता चोखोबा आणि त्यांच्या कुटुंबियांचं वादातीत ऐतिहासिक महत्व अधोरेखित होतं. शिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपूर्वी अस्पृश्य समाजाला चोखोबांशिवाय दुसरा आदर्शच नव्हता. मात्र हा आदर्श नाकारण्याची भूमिका स्वतः डॉक्टर आंबेडकरही घेताना दिसतात. त्याचं कारणही तितकंच महत्वाचं आहे. सदानंद मोरे यांचं संत साहित्य आणि समता हे व्याख्यान सचिन परब आणि श्रीरंग गायकवाड यांनी संपादित केलेल्या जोहार चोखोबा या पुस्तकात आहे. त्या व्याख्यानात सदानंद मोरे उहापोह करताना म्हणतात की आंबेडकरांनी एके ठिकाणी महत्वाची गोष्ट सांगितली आहे. ते म्हणतात की चोखोबा संत आहेत, ते आम्हाला मान्य आहेत, त्यांचे अभंग आम्ही म्हणतो, भक्त म्हणून तर ते आम्हाला फारच थोर दर्जाचे वाटतात. पण मुद्दा असा आहे की माणसाला मानण्यासाठी, त्याच्या प्रती प्रतिष्ठा असण्यासाठी तो भक्तच असला पाहिजे का? तो संतच का म्हणून व्हायला पाहिजे? तो भक्तही नसला किंवा संतही नसला तरी माणूस म्हणून त्याची काही किंमत आहे की नाही? डॉक्टर बाबासाहेबांचा हा प्रश्न निश्चितच महत्वाचा आहे. म्हणूनच ते चोखोबाच्या खांद्यावर उभे राहून नवा स्वाभिमान दलितांमध्ये भरू शकले, असं जयसिंग विठ्ठल पवार सुप्रसिद्ध लेखक म्हणतात. त्यांनी रिंगण या चोखोबांवरच्या वार्षिकामधील लेखात याबाबत म्हटलंय की आंबेडकरांच्या आदर्शानं चोखोबांच्या खांद्यावर उभं राहून दूरदृष्टीनं समाज बदलायचा कार्यक्रम दिला.
हा कृती कार्यक्रम असल्यामुळे त्याला जन आंदोलनाचं स्वरूप आलं. हे आंदोलन उक्तीपुरतं मर्यादित न राहिल्यानं ते कृतीत उतरलं. चोखोबांनी प्रचलित वर्णव्यवस्था अनुभवली, तिचे चटके सहन केले, त्यातून बाहेर येण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना कुंपण होतं ते विठूच्या नामस्मरणाचं. विठ्ठलच सर्व दुःखांचा नायनाट करेल अशी चोखोबांची धारणा होती. बाबासाहेबांनी ही चौकट तोडण्या फोडण्याचे प्रयत्न केले, पण इथं चोखोबांच्या कामाला कमी लेखणं हा मुद्दा नसून आमच्या अटीनुसार संत झालास तर प्रतिष्ठा देऊ ही अट बाजूला सारण्याचा मुद्दा बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. बाकी चोखोबा हे नक्कीच आंबेडकर पूर्व अस्पृश्य समाजाच्या वास्तवाचं प्रतीक आहे, कारण हे चोखोबा आयुष्यभर विठ्ठलाच्या एका दर्शनासाठी महाद्वाराशी आयुष्यभर तिष्ठत उभे राहिले. ते अस्पृश्य समाजाच्या तत्कालीन व्यवस्थेचं प्रतीक आहेत. अगदी 1948 पर्यंत अस्पृश्यांना विठ्ठल मंदिरात प्रवेश नव्हता, पण त्यांना मंदिरात प्रवेश मिळावा यासाठी साने गुरुजींनी लढा उभा केला. साने गुरुजी महात्मा गांधी यांचे अनुयायी. वर्णभेदाच्या कह्यात असलेला विठोबा मुक्त व्हावा आणि सर्वांसाठी खुला व्हावा यासाठी त्यांनी पंढरपुरातील तनपुरे महाराजांच्या मठात 1 मे 1947 पासून 10 दिवस उपोषण केलं होतं. त्याआधी सबंध महाराष्ट्रभर फिरून याबाबत जनजागृती केली होती. त्यांच्या या विठ्ठल मुक्तीच्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणावर विरोध झाला. जाओ साने भीमा पार, नहीं खुलेगा मंदिर द्वार या सनातन्यांच्या घोषणेला साने गुरुजी करे पुकार खोलो विठ्ठल मंदिर द्वार या घोषणेनं प्रत्युत्तर देण्यात आलं. पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हरिजनांना मोकळं व्हावं म्हणून मी मरायला उभा राहिलो आहे. पंढरपूर म्हणजे महाराष्ट्राचं हृदय, महाराष्ट्राच्या जीवनाची किल्ली. पंढरपूरची कळ दाबली तर महाराष्ट्रभर प्रकाश पडेल. या रूपानं महाराष्ट्रातील सर्व जीवनातील अस्पृश्यता नष्ट व्हावी, दुष्ट रूढींची कुलप गळून पडावीत, मी माझ्या प्राणांचं तेल घालण्यासाठी उभा आहे. राज्यातील जनतेच्या हृदयाला हात घालणारे हे भाषण साने गुरुजी 1946-47 मध्ये गावोगावी जाऊन करत होते. विठ्ठलाच्या चरणांचे संतांनी समचरण म्हणून वर्णन केले. ते चरण भेदभाव करत नाहीत, ते सर्वांभूती सम आहेत. परंतु हरिजनांना त्या चरणांवर का बरं डोकं ठेवता येऊ नये? पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिराच्या व्यवस्थापकांना माझी प्रार्थना आहे की त्यांनी देवाजवळ सर्व लेकरास येऊ द्यावे, तशी त्यांनी घोषणा करावी, तोपर्यंत मी उपवास करीत राहीन असं म्हणून साने गुरुजींनी उपोषण सुरू केलं. गुरुजींचं उपोषण यशस्वी झालं आणि अस्पृश्यांच्या आणि पर्यायानं महाद्वाराशी तिष्ठणाऱ्या चोखोबांच्याच प्रवेशाचा मार्ग तब्बल 700 वर्षांनी मोकळा झाला असं म्हणता येईल. मंडळी, चोखोबांवर आजवर 2 सिनेमे आणि काही नाटकंही आली आहेत. जोहार मायबाप हा चोखोबांवरचा सर्वात प्रसिद्ध चित्रपट. व्यंकटेश माडगुळकर यांची कथा आणि गदी माडगुळकर यांची पटकथा, संवाद आणि गीते असलेला हा सिनेमा 1950 साली जोहार मायबाप आणि 1981 साली ही वाट पंढरीची या नावानं प्रदर्शित झाला. या सिनेमात पु ल देशपांडे यांनी चोखोबांची तर अभिनेत्री सुलोचना यांनी सोयराबाई यांची भूमिका केली होती. पु ल देशपांडे यांच्या भूमिकेमुळे हा सिनेमा दखलपात्र ठरला खरा, पण या चोखोबांवर झालेल्या अन्यायाचं विशेष चित्रण दिसून येत नाही असं बोललं जातं. याशिवाय चोखोबा हा मराठी संस्कृतीच्या पायातला तडा आहे.
असं ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक भालचंद्र नेमाडे एक प्रकारे खेदाने म्हणतात. त्यांनी लेखक सभा कदम यांच्या अभंगगाथेच्या दुसऱ्या वृत्तीला लिहिलेल्या एका प्रस्तावनेत म्हटलंय की मंगळवेढ्यात कुसू बांधण्यासाठी पकडून नेलेल्या बेटबिगार महाराणामध्ये हा कवीही होता. अंतकाळी मज केले परदेशी असं त्यानं म्हणून ठेवलाय. कुसू ढासळून त्याखाली चूर झालेल्या अनेक महारांमध्ये आपला एक थोर नायकही सापडला हे कळताच जन्मभर अस्वस्थ राहिलेल्या अखंड चळवळ्या नामदेवानं पंढरपुरात विठ्ठलाच्या महाद्वारी पायरीशी दिलेली हक्काची जागा सांभाळत 700 वर्ष चोखा तिथेच राहिला. म्हणूनच संत नामदेव म्हणतात, चोखा माझा जीव चोखा माझा भाव, कुलधर्म देव चोखा माझा, काय त्याची भक्ती काय त्याची शक्ती, मोही आलो व्यक्ती तयासाठी. माझ्या चोखियाचे करीते जे ध्यान, तया कधी विघ्न पडो नदी. नामदेवे अस्ती आणिल्या पारखोनी, घेत चक्रपाणी पितांबर. बाकी दंतकथा ऐतिहासिक असो की नसो, ते आपल्या सामाजिक नैतिकतेचं चिरंतन प्रतीक ठरते. या महाद्वारापाशी चोखा नेहमी गहिवरून उभा राहत असे हे त्यानं स्वतःच नोंदवलेलं आहे. वास्तुस्मारक आणि दस्तऐवज या दोन्ही पुराव्यांनी चोखामेळा आपल्या संस्कृतीच्या पायातच वाढत गेलेला तडा नेहमीच दाखवत राहील. त्यामुळे चोखामेळ्याचा अभ्यास मराठीत नेहमीच एक धडा म्हणून महत्वाचा राहील. पण बाकी तुम्हाला दुर्लक्षित असलेल्या संत चोखोबांबद्दल नेमकं काय वाटतं, तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.